जय जय रामकृष्ण हरी. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. नवनवीन दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आवडत्या परमार्थ प्रेमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की हिट करा. धन्यवाद.
सारे वाघच आहेत. हो, लोक सर्कस मांडतात, कोलेन लांडगेन कुत्रे, हा हा अटी सारे सिंह जमा केले. मला रागरागिनी येत नाही, राग येते मला, अशा चालीला येतात. मी लहानपणापासून मी सगळे भजन केले. भजन कोणतंही असो चांगलं आहे, गेलं पाहिजे. मला ते भजन आज कामा पडून राहिले. मला मा म्हणजे मी खंडोबाचं भजन केलं. तुमच्याकडे असते का खंडोबाचं भजन? थाप गिप टाक. मल्हारी माझ बसून घोड्यावरी ग, अनाया बानू गेला चंदनपुरी ग. एवढे नाही वाजवा लागत ना, असा गोर होते. मी कोणतंच भजन नाही सोडलं. ते एकताऱ्याचं तुमच्याकडे असते का एकतारा? दत्ताचं भजन करतात. दत्ता तुला कोणी दिले वरदान, दत्ताच्या भोवती गाईचा मेळा, गाईचा मेळा, गाईचा मेळा, गाई राखले भगवान, दत्ता तुला कोणी दिले वरदान. वा, सगळे भजन एक नाही सोडलं मी. तुकडोजी बाबाच्या भजनात गेलो, गाडगे बाबाच्या, सगळे भजन. ते तुमच्याकडे असत अंबाबाईचं एक भागच आहे तो गोंधळ. मी लहानपणी एवढाच होतो. अंबाला माझ्या मरवट गोरवानावरी झाली राती, कुंकवाची वाटी भोळ्या भगताच्या हाती, तू सावळी अंबाबाई का बाई, कोण्या राजाने पावली अंबाबाई. टाइम लय.
टाइम लय झाला, आता आपण पटपट बोलू. तुकोबाराय म्हणतात, देवा तुला सोडून दुसऱ्याचं नाव घेणार नाही, तुला सोडून दुसऱ्याले देव म्हणणार नाही, तुला सोडून दुसऱ्या कोणाले काही मागणार नाही. एक धरीला चित्ती आम्ही रखुमाई. देव म्हणतात मी तुमच्यावर विश्वास कसा ठेवू? विश्वास नाही. तुकोबाराय म्हणतात माझ्यासाठी सजा सांगतो दुसरं.
तरी होगा शतखंड, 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 पडो झडो नियारान, पडो झडो नियारान, तरी होगा शतखंड, तरी होगा शतखंड, पडो झडो नियारान, पडो झडो नियारान, तरी होगा
तरी हे होका शतखंड पडो झडो नियारान. याचा अर्थ पाचच मिनिटात सांगतो. ती म्हणसान मग पुढचे दोन चरण माय कसं असते, मी खरं खरं बोलतो हपा. चार एकर वखरल्यापेक्षा दोनच एकर वखरा, पण दाबून दाबून दोनच एकर. नाही तर मग का किती वखरलं, सात एकर चालला कुदत नाही. दोनच एकर वखर, पण असे वरम झाले पाहिजे, मातीचे वरम असं दाबून.
ऐका, एकदा भजन करू. हा, मस्त टाळ्या वाजवा भाऊ. शूटिंग हा मल टाकजा व्हिडिओ. हा, मी नेहमी सांगतो, चाय की शोभा प्याली शे. चहा दुधाचा आणि कप फुटेल, घ्या नाही वाटत. आता काय शिकले लोक, महाराज घरी येतात तरी प्लास्टिकचेच टपर देतात. नाही रे, देऊ नाही, ते टपरात देऊ नाही. खुड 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 असा राग येते भाऊ, असं वाटते त्याचा बोळा करा आणि त्या आणणाऱ्याच्याच तोंडात घाला. साया आम्ही का बँडवाले दिसलो का रे तुले? हा, काय जुन्या महाराज लोकांचा जलवा होता बुवाजी. हो, आंघोळीले गंगाळ असे ता जुन्या बाया गाणे म्हणत, तांब्याचं गंगाळ खळखळ वाजे, त्यात मा भाऊ रुपये मोजे. जुने गाणे होते. आता आम्हाला गंगाळ नसतात, प्लास्टिकच्या बकेटा जसे हले धुणं चालू आहे. हो, जुने साधू बाहेर जात भाऊ, आता हे चॅनलवर सांगू नये पण सांग तुम्ही, बाहेर जात तर पितळचे तांबे असत, पितळचे असत की नाही पितळचे. आता काय लोक बापा बापा देवा, मा सोबत्याली एका बाईनं बिसलरी दिली, बिस दिली तर दे, काही वांदा नाही, पण चांगली दे ना. तो तठी गेल्यावर मला फोन करे, बुवाजी हे फुटकी निघली पाणी. म्हणून मी सांगत असतो हे, चाय की शोभा प्याली से, दुल्हन की शोभा डोली से, बगीचा की शोभा माली से, भिकारी की शोभा झोली से, झगड़े की शोभा गाली से. एक म्हातारं उठलं मला म्हणे ससुराल की शोभा साली से. मग आपल्याला सांगणं होतं कीर्तन की शोभा ताली से. हा करा, हातवर करा. हा पाहो, सगळेच लोक ऐकतात, ते कोपऱ्यातले बी ते नाही केले हातवर. वा वा, हो बाहेरचे अंधारातले बी वा, हे, हो, हे बी हो वा वा, काय लोक आहेत, मला जमते बाबा हे.
करा वर करा.
हा तिकडले हा हम्म. हा बा धुमा धुमाचा स्वर देते. विठोबा
रघुबा जय रघुबा जय विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई हरि जय विठोबा रखुमाई हरि जय जय हरि जय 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 विठोबा रखुमाई हरि जय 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 हरि जय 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 विठोबा रखुमाई हरि जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय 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 हरी जय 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 विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई.
तरी हे हो का शतखंड पडो झडून या रांड. दहा मिनिट जास्त झाले, माफी मागतो, थोडक्यात बोलतो. तुकोबाराय म्हणतात दुसऱ्याचं नाव घेतलं, दुसऱ्याला देव म्हटलं, दुसऱ्या कोणाला काही मागलं, या जीबीचे शंभर कोटी होऊन. आता तसंच करावं लागेल ना. मग आता आपल्या मनात संशय येईल का हो महाराज? एका विठोबाले देव म्हणा, बाकीचे सोडून द्या. मरिया आसरा पर्या खंडोबा जगदंबा माता तुळजापूरची आई माहूरगडची आई सप्तशृंगी माता जेजुरीची, आपण हे सोडून द्याव काय? मी तुम्हाला दृष्टांत सांगतो बहिणी एका मिनिटात. पतिव्रता बाई तिचे पती पोलीस मध्ये ड्युटीवर चालले, मला घाई झाली आता. पती पतिव्रता बाई तिचे पती पोलीसमध्ये ड्युटीवर चालले, ते बाई दारात आली, तिने केला टाटा. शेजारी शेजारी म्हणे पाव कशी बाई आहे, पोलिसाला टाटा करते, पोलिसाला टाटा करते. पोलीस ड्युटीहून घरी आला, घरी आल्यावर कीर्तनाची आवड, बाहेर गावून लोक आले की नाही इथं आले की नाही, का आले? आवड आहे, प्रेम आहे. त्या पोलिसाले कीर्तन भजनाची आवड, धोतर शर्ट टोपी खांद्यावर शेला, कीर्तन आले आला. त्या बाईने त्याले टाटा केला. शेजारी म्हणे पाव कशी बाई आहे, सकाळी पोलीसले टाटा आणि संध्याकाळी महाराजले. तोच पोलीस कीर्तन झाल्यावर घरी झाला, घरी गेला, घरी गेल्यावर तो झोप्याचा ड्रेस, झोप्याचा हा नाही नाही आमच्याकडे त्याले बरमोळा म्हणतात. का हो बरमोळा म्हणतात की? हो, त्या बरमोळ्याचं सांगत बसलो अर्धा घंटा बरमोळ्यात जाईल. कारण बरमोळा असा आहे, माणूस किती मोठा असो माप घ्यायचं काम नाही. नाही नाही खोटं नाही बोलत. किती मोठा बुवा बसते त्यात, एका एका टांगीमध्ये दोन दोन पोते गहू बसतील भाऊ. हो, त्याले म्हणतात बरमोळा. जाऊ दे, त्याचं वर्णन करू नये. आपल्याला सांगायचं काय होतं तुम्ही ध्यानात ठेवा. त्यानं बरमोळा घातला, झोपला, सकाळी उठला, उठल्यावर सकाळी तो फिरायला निघाला. फिरायला जातात की लोक, कोणते लोक जातात फिरायला? अगरबत्ती शाप, लवंगी फटाके, सुतळी आटोम माप. फिरायला कोण जाते? चक्री गंगा फोड, चक्री गंगा फोड, चक्री गंगा फोड, चक्री गंगा फोड. तो निघला फिरायला, त्या बाईने केला शेजारी म्हणे पाहू कशी बाई आहे, सकाळी पोलीसले टाटा, संध्याकाळी महाराजले, ना आता गंगा फळाले. दृष्टांत संपला, आपला अभंगही झाला, दोन चरण झाले समजा. तुम्हीच लक्षात घ्या आता याचा अर्थ. त्या बाईनं जो टाटा केला पोलीसच्या ड्रेसले की मालकाले, धोत्राले की मालकाले, बरमोड्याले की मालकाले, किती कपडे घातले तरी तो तिचा कोण? तसं प्रत्येक हिंदूनं ध्यानात ठेवा, आपल्याले हजार नवरे नाही, आपला नवरा एकच आहे आणि त्याचं नाव आहे विठोबा.
वा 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 वा. क्या बात.
त्या त्याचं नाव आहे विठोबा. पण त्यानं कपडे घातले, कपडे घातले या तेर गावामध्ये त्यानं गोरोबा काकाचं रूप घेतलं आणि या ठिकाणी आपल्यासाठी येऊन बसला. देवते संत तोच ज्ञानोबा राय झाला, तोच तुकोबा, निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव, तुकाराम सावतामाळी, गोरा कुंभार, चोखा मेळा, बंका महाराज, संताजी महाराज, शेना महाराज, रोहिदास महाराज, जनाबाई, भगवान बाबा, वामन बाबा, सद्गुरू सद्गुरू गजानन बाबा, सद्गुरू साईबाबा, अक्कलकोटचे बाबा, सगळे एकच आहे विठोबा. अंबाबाई तोच झाला. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी पुंडलिक देवटा शोभे वाळवंटी एका. समजलं ना तुम्हाला? हा.